नमस्कार, मी कुमारी भावना ज्योती नंदकिशोर दाशेटवार. अ, सर्वप्रथम जय श्रीराम अ, आणि भारत मातेला वंदना करून मी अ, सांगू इच्छिते की येत्या सहा तारखेला माझ्या वाढदिवसानिमित्त आपण एक कर्करोग अ, जनजागृती आणि निदान शिबिर ठेवलेलं आहे आणि त्यासाठी लातूरचे प्रसिद्ध डॉक्टर, कर्करोगाचे तज्ज्ञ डॉक्टर अजय पुनपाळे सर हे आमचे फॅमिली रिलेटिव्ह आहेत. त्यांनी आपल्याला वेळ दिलेली आहे सहा तारखेची आणि ते स्वतः देगलूरला येऊन अ, रुग्णांची तपासणी करणार आहेत. अ, त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की या अ, ह्या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा, अ, कारण सर स्वतः आपल्याला जवळजवळ प्रश्न उत्तरासाठी पण वेळ देणार आहेत, जेणेकरून आपल्याकडे काही शंका असतील कर्करोगाबद्दल तर आपण त्यांना प्रश्न विचारू शकतो आणि ते आपल्याला उत्तर देणार आहेत त्याविषयी. आणि रिसेंटली एकतीस मे रोजी आपण आपल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबा देवी होळकर यांची जयंतीसुद्धा साजरा केलेली आहे. अ, त्यानिमित्तसुद्धा आपण एक छोटासा उपक्रम राबवलेला आहे. अ, जसं की शाळे शालेय साहित्य वाटप आहेत, अ, वृद्ध लोकांना काठी वाटप आहे, हे सुद्धा देखील आपण करणार आहे. आणि अ, स्वच्छता कामगार जे असतात महिला, त्यांना एक सन्मान म्हणून आपण त्या दिवशी अ, त्यांनासुद्धा आपण सन्मानित करणार आहे आलेल्या पाहुणे मंडळांकडनं. आणि येत्या सहा जूनला आपले भारताचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा दिवस आपण साजरा करणार आहे. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की ह्या दिवशी मला माझ्या अ, कार्यक्रम करण्याची संधी मिळते, शिबिर घेण्याची संधी मिळते. तर सर्व जनतेस एकच विनंती आहे की आपण सर्वजण ह्या अभिष्टचिंतन सोहळ्यात आपली उपस्थिती देऊन आशीर्वादरूपी मला शुभेच्छा द्याव्या आणि अ, ह्या कर्करोग शिबिराचा लाभ घ्यावा, ही सर्वांना नम्र विनंती.
कुमारी भावना ज्योती नंदकिशोर दाशेटवार यांच्या वाढदिवसानिमित्त यांच्या वाढदिवसानिमित्त कर्करोग जनजागृती आणि मोफत निदान शिबिर.
तोंडाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग, गर्भपिशवीच्या मुखाचा कर्करोग याविषयी लातूरचे सुप्रसिद्ध तज्ज्ञ, कॅन्सर तज्ज्ञ, एंडोस्कोपिस्ट आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर अजय श्रीकिशन पुनपाळे रुग्णांची तपासणी करणार आहेत.
जर आपल्या गालावर लाल किंवा पांढरा चट्टा असेल, जिभेची न भरणारी जखम, आवाजात बदल, खोकल्यातून रक्त येणे, अन्न किंवा पाणी गिळताना त्रास होणे, शौचाच्या सवयीत बदल, शौचातून रक्तस्राव होणे, शरीरावरील तिळाच्या आकारात वाढ होणे, शरीरावरील न भरणारी जखम, स्तनातील गाठ, रजस्वला निवृत्तीनंतरही रक्तस्राव, मासिक पाळी व्यतिरिक्त रक्तस्राव इत्यादी लक्षणं दिसत असतील तरच आपल्या नावाची नोंदणी करा आणि शिबिरात सहभागी होऊन तपासणी करून घ्या. या शिबिरात तपासणी करण्यासाठी नामवंत तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती राहणार आहे.
शुक्रवार दिनांक सहा जून रोजी सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत. स्थळ नगरेश्वर मंदिर, देगलूर, जिल्हा नांदेड.
नाव नोंदणीसाठी संपर्क श्री लक्ष्मीकांत चिद्रावार, मोबाईल चौऱ्याहत्तर वीस नव्याण्णव नव्याण्णव पंचावन्न, श्री बसवंत अप्पा शिवनीकर, मोबाईल पंच्याण्णव सत्तावीस अकरा त्रेचाळीस सत्याऐंशी, श्री राजू वाडीकर, मोबाईल सत्त्याण्णव तीस अठरा अठरा तीस आणि श्री पुंडलिक कदम, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी बारा नव्याण्णव.
Audio Jungle.